हे सोडण्याचे सम्राट आहे.
या भारतीय जनता पार्टीचं बेगडी हिंदुत्व कशा प्रकारचं आहे हे दाखवण्याचा प्रयत्न या ठिकाणी आम्ही करतोय. भाजप हे खोटं हिंदुत्ववादी आहे. ज्या सावरकर स्वातंत्र्यवीर सावरकरांचा पुतळा या ठिकाणी आहे त्या सावरकरांच्या पायाशी आम्ही अभिषेक करण्यासाठी आलो का, तर या महाराष्ट्रामध्ये ज्यावेळी पालघरमध्ये साधू संतांवर हल्ला झाला, साधूंची हत्या झाली, त्या हत्यातील आरोपी काशीनाथ चौधरी याच्याविषयी तेव्हा मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे असताना फार मोठी गरळ ओकली. पण याच काशीनाथ चौधरीला या भारतीय जनता पार्टीने स्वतःच्या पक्षामध्ये प्रवेश दिला. मग ह्यांच्या पक्षामध्ये आले की धुतल्या तांदळासारखे झाले. आणि ज्यावेळी साधूची हत्या झाली ती निंदनीयच होती, परंतु त्या आरोपीला घेण्याचं कारण काय? याचप्रमाणे आता नगराध्यक्ष पदाच्या निवडणुका होऊ घातल्या आहेत. तुळजापुरातील एक ड्रग्ज तस्कर विनोद गंगणे याला नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टीने उमेदवारी दिली. मग अशा आरोपींना उमेदवारी देऊन, हत्याकांडातील आरोपींना पक्षात घेऊन हे यांना भाजपला काय साध्य करायचंय? या खोटं हिंदुत्व यांचं आहे त्यांना आम्हाला उघड करायचंय. म्हणून शिवसेना पुणे शहराच्या वतीनं पुण्यातील स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या पुतळ्याला त्यांच्या चरणाशी दुग्धाभिषेक करून या भारतीय जनता पार्टीच्या खोट्या हिंदुत्वाचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो. स्वातंत्र्यवीर सावरकरांनी या वेगळ्या हिंदुत्वाचे डोळे उघडावेत आणि ड्रग तस्कर आणि साधू संतांची हत्या केलेल्या आरोपींना त्वरित पक्षातनं हाकलून द्यावं अशी मागणी या पुणे शहर शिवसेनेच्या वतीने आम्ही या ठिकाणी करतोय.